बंडरे सेन काल काय झालं विषय ते काहीतरी आपल्या माडा लोकसभा मतदार संघाचे खासदार धरीशील भैया मोहिते पाटील यांनी काहीतरी म्हणले सुपडा साप कसला सुपडा साप नेमक काय समज नाही पण सुपडा साप असं त्यांनी वक्तव्य केलंय नेमकं सुपडा साप म्हणजे काय काय अर्थ साप कसलं सुपडा साप कोणाचा सुपडा साप करणार काय तस काय अजून त्यांनी म्हणजे कोणाचा सुपडासाप होणार हे काही वक्तव्य त्यांनी केलं अहो त्यांचे काही जे समर्थक आहेत ते म्हणतात की आम्ही जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीत रामसात पोते यांचा सुपडासाप करणार असं बोललं ते कळलं का बर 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 असं <laughs> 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 सुपडासाप मी काय म्हणतोय अकुलुज ला गेली रामसात पोते आकडूज ला गेली अकडूज नगर परिषद निवडणुकीत भाजपाचे चार नगरसेवक निवडून आणले कुणी राम सातपुते आणि स्वतःच्या हिमतीवर आणि नगर नगराध्यक्ष पदासाठी दहा हजार मतदान घेतले मग आता आपलं मग दहा हजार मतदान घेतलेल्या राम सातपुते यांचा जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीत कोण सोप्रसार करणार आहे खासदार म्हणते मी काय म्हणतोय आता त्यांचं कोण वक्तव्य सिरियसली घेत नाही त्यांचं कसं आहे फक्त स्टंटबाजी करायची अकलोज नगर परिषदेत निवडणुकीत सत्तावीस झिरोने आम्ही जिंकणार असा त्यांनी दावा केला होता बरोबर बरोबर आणि खासदार धैर्यशील मोहिते पाटील आणि त्यांची चुलती जेशी मोहिते पाटील हे दोघेही सुपडासाप करणार भाजपाचे डिपॉझिट ठेवणार नाही बरोबर असे म्हणाले बरोबर बरोबर पण बर, निवडणुकीत भाजपला विरोध करायचा आणि निवडणुका झाल्या की मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना भेटायचं आणि ते भेट देत नसली का माजी उपमुख्यमंत्री विजयशी मोहिते पाटलं ना घेऊन जायचं असले धंदे करते ते ते काय सोपटा साफ करतेत काय तर कसल्या तर वलगाना करायच्या मगच लोकांमध्ये संभ्रम निर्माण करायचा साफ करणार आणि म्हणे आम्ही साफ करणार अरे तर आता नऊ जिल्हा परिषद गट आणि अठरा पंचायत समितीचं गण आहेत आणि आता जो मोहिते पाटलांनी ट्रेंड सुरू केलेला आहे की भाजपाला सोडून जे माहितीतलं घटक पक्ष आहेत ते, ते आमच्याकडं आले तसं काय झालेलं नाही बरं बरं तर त्यांच्या वरिष्ठ नेत्यांना एकनाथ शिंदे यांना फोन करून वरच्या सगळीकडेही करून सूत्र हलवून त्यांना मोहिते पाटलांनी युती करण्याला भाग पाडलं का भाग पाडलं तर राम, कस, राम सातपुते जे पण राम सातपुते आवरूनच ह्यांना आणि ह्यांना या म्हणलं तर हे पण येणार नाहीत मग डायरेक्ट वरच्या नेत्यांनी जर सांगितले ह्यांना कि तुम्हाला त्यांच्याशी जुळून घ्यावं हो लागते तर मग वरच्यांचा आदेश मानून ही गेली आणि हे काय म्हणतात की राम सातपुते यांना सोडून सगळे घटक पक्ष आमच्याकडे आले ते पेरायला लागले संभ्रम लोकांमध्ये निर्माण करायला लागले म्हणजे एकंदरीत माळशिरस तालुक्यामध्ये फेक निगेटिव्ह करण्याचा फेक निगेटिव्ह करण्याचा प्रयत्न त्यांचा सुरू आहे सुरू आहे हां आणि राम सातपुते हे कोणालाही ॲडजस्ट न होणारे लोकप्रतिनिधी आहेत माझी माझी आमदार म्हणजे जेव्हा ते आमदार होते तेव्हा त्यांना अकलूलमध्ये येऊ देत नव्हते आणि दोन तीन वेळा देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्र्यात आहेत त्यांनी रणजीशी मोहिते पाटील आणि राम सातपुते यांची दोघांची भांडणं मिटवलेली आहेत की राम सातपुते म्हणायचं माझ्या मतदारसंघातला तो भाग आहे मी खाली जाणार पण रणजित मोहिते पाटील म्हणायचं त्यांना येऊ द्यायचं नाही जेव्हा त्यांनी खाली यायचं नाही त्याच्यामुळे ते वाद त्यांनी मिटवलं बरोबर आणि आता ती ट्रेन का सुरू करतात ह्यांना एवढं वर्ष आकडूच का दिसलं नाही हा बरोबर अहो आता हे आकलू राम सातपुत्यांनी आपलू पूर्णपणे पोखरले दहा हजार घेतलेत घेतले पदाला तिथं मध्ये घुसले सगळ्यांचा घाम काढला कर पाटील करण्याचा बारक्या पोरापासून सगळे जास्त सगळे फिरले आणि राम सातपुते एकटे लढत होते तिथे तरी सुद्धा चार नगरसेवक निवडून आणले आणि आता जिल्हा परिषद निवडणूक आहे ही आणि पंचायत समिती निवडणूक वरचा भाग तालुक्याचा भाग इकडला भाग तिकडचा भाग आणि इथं का असं करणार आहेत हे बाले किल्ला त्यांचा बोलाची कडी आणि बोलाचा भाग ही त्यांची आता भूमिका आहे बोलाची बोलाचा बोलाचा मर्यादा चाललेला आहे इकडं निवडणुकीत भाजपला विरोध करायचा राम टार्गेट करायचं का टार्गेट करायचं का तर ते मॅनेज होत नाही एकंदरीत माशेरस तालुक्यामध्ये मोहिते पाटलांना फक्त मॅनेज राजकारण मॅनेज राजकारण चालते आता तुम्ही म्हणत असाल की यापूर्वी उत्तम जानकरांनी संघर्ष खूप केला ते खरे प्रतिस्पर्धी होते हा त्यांचा एक काळ होता पण त्यांची कमकुवत बाजू होती त्यांची मला पूर्वी पूर्वीची हिस्ट्री माहिती आहे जसं लांडग्याच्या तोंडाला रक्त लावते रक्त लागल्यानंतर तो रक्ताचा असतो तसं मोहिते पाटलांनी सुरुवातीच्या काळात रणजित मोहिते पाटलाचं एक प्रकरण मिटवण्यासाठी उत्तम जाणकारांना अडीच कोटी रुपये दिलं होतं अशी लोकांमध्ये चर्चा होती माझ्या कानावर आली होती आणि गुजरातमध्ये कोळशाची खाणीचं काम दिलं होतं त्यानंतर सुमित्राचं प्रकरण जानकरांनी उचललं लोकांनी मोहिते पाटील विरोधक म्हणून त्यांच्यावर विश्वास ठेवला हो आणि सगळी ती त्या तक्रार घेऊन ती त्यांना भेटायला गेली त्यांच्याकडे गेले पण या बहाद्रानं दोन कोटी रुपये घेतलं मोर्चा थांबवायसाठी अशी राजकीय वर्तुळात चर्चा होती वर्तुळात म्हणजे मला एकानं सांगितलं माझ्या विश्वास माणसानं सांगितलं मला अरे भांडारे तुम्ही क्रॉस तुम्ही विरोध करता यांना पण तिने दोन कोटी रुपये घेऊन गेले मोर्चा थांबवला म्हणजे सांगायचं तात्पर्य यापूर्वीचे विरोधक हे ऍडजस्टमेंटचे राजकारण करायचे राजकारण करायचे मोहिते पाटलांना माहित आहे की आपण एखाद्या विरोधकाला जर थांबव थांबवायचा था जर प्रयत्न केला केला त्यांना चार पैसे देऊन थांबवायचं था। बरोबर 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 राम सातपुत्यांजवळ जवळ चालत नाही हे पैशाला मॅनेज होत नाही हे तत्वाची आणि विचारांना राजकारण करतात हे विद्यार्थी दशेपासून चळवळीत आंदोलनात सक्रिय आहेत विद्यार्थीच्या विद्यार्थ्यासाठी भरपूर आंदोलनं केलेली आहेत त्यांना तो लहानपणापासूनचा अनुभव आहे बरोबर आणि तो अनुभव आता या ठिकाणी राजकारण करताना राम सातपुती यांच्या चांगला म्हणजे कामाला येत आहे बरोबर बरोबर तर अशा या लढवया राम सातपुती यांना थोपवण्यासाठी मोहिते पाटील कुटील राजकारण करतायत विरोधकांना फोडाफोडीचं राजकारण करतायत आणि सुपडासाप करण्याची दिवा स्वप्न बघतायत वर्तुळात शंभर टक्के भाजपचं पण काम चांगलं आहे पश्चिम भागामध्ये खरंच विकासाचही गंगा रामभाऊ सतपुते यांच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात आलेले आणि कधीच म्हणजे जसं मला कळतंय माझं वय आता ते चौतीस वय जसं मला कळतंय तसं कधीही पश्चिम भागात माळशिरस तालुक्यात आमदार कसा असतो किंवा आमदाराचं काम काय असतं hmm. हे जर खरं दाखवून देण्याचं काम कोणी केलं असेल ते माझे आमदार आता जे आहेत ते यांनी hmm. केलं ही प्रामाणिक hmm. माझी भूमिका आहे मला काय बाकीचं कोणाचं काय माहित नाही पण hmm. ते मी सांगू सांगू शकतो कारण की आपण आपल्याला माहितच आहे कारण की ह्याच्या पाठी माझे हनुमंतराव डोळे हनुमंतराव hmm. डोळस आमदार होते कधी ते माळशिरस तालुक्यात कधीच दिसले नाहीत कधी दिसले नाहीत किंवा असतील त्यांचं त्यांचं काम वेगळं होतं परंतु खऱ्या अर्थानं माळशिरस तालुक्यामध्ये आरोग्यदूत म्हणून ज्यांना जी पदवी मिळाली hmm. ते रामभाऊ सतपुते यांनी सर्वसामान्य गोरगरीब जनतेला हॉस्पिटलला एक रुपया न देता किंवा hmm. कुठेही एक रुपया न भरता त्यांची लाखो रुपयांची दहा दहा पंधरा पंधरा लाख वीस वीस लाख एवढी मोठी ऑपरेशनं त्यांनी करून दिली त्यामुळं त्यांना ती आरोग्यदूत पदवी मिळाली पुन्हा hmm. कुणालाही कुणालाही या ठिकाणी आरोग्य दूत म्हणून पदवी कधीही कशातून मिळते हेच, हेच माहिती पाटलांच्या डोळ्यात फुटते त्यांना काम करणारा माणूस चालत नाही त्यांना मॅनेज होणारा कार्यकर्ता मॅनेज होणारा नेता मॅनेज होणारा आमदार चालतो ग्राम सासपुते मॅनेज होत नाहीत ते आपल्याला डोझोर होतात सगळा तालुका त्यांनी पिंजूल काढलाय आणि ते विरोधकांचा एक गट्टा ते तयार करायला लागले आपल्याबरोबर आपल्या विरोधात शक्ती निर्माण करायला लागले त्याच्यामुळे मोहिते पाटलांसमोर मोठं आव्हान निर्माण झाले शंभर टक्के म्हणून ते सुपडासाप करणारा अशा वल्गना करून आपल्या कार्यकर्त्यांना उसनं बळ देण्याचा जर प्रयत्न करीत असला तरी हा आम्ही म्हणत नाही त्यांचा पूर्ण हो सुपडासाप होईल पण भाजपाचाही हे सुपडासाप कदापि होणार नाही का होईल असं वाटतं या अजिबात ना नाही शंभर टक्के होणार नाही हां नाही होणार नाही होणार ना कारण की पश्चिम भागामध्ये रामभाऊ सतपुत यांनी विकासाची गंगा आण खेचून आणलेली आहे आणि या पश्चिम भागाला कित्येक वर्षापासून मी आता मी स्वतः ग्राउंड रिपोर्ट घेतोय बस या तायगाव जिल्हा परिषद पुणश्री जिल्हा परिषद गट असेल मांडवी जिल्हा परिषद गट असेल संग्रामनगर जिल्हा परिषद गट असेल निमगाव जिल्हा परिषद गट असेल या संपूर्ण जिल्हा परिषद गटामध्ये <coughs> कोठ्यावधी रुपयांची कामं जर खऱ्या अर्थानं जर कोणी केली असतील तर ते फक्त रामभाऊ सातपुते यांच्या माध्यमातून झालेले आहेत आणि ते पण पन... जिल्हा नियोजन समितीच्या माध्यमातून माझ्याकडे यादी आहे खऱ्या अर्थानं एक साधारणतः चाळीस पानाची यादी आहे रामबाऊ सतपुते आमदार असताना त्यांनी जी काय विकास कामं केली स्ट्रीट लाईट पासून ते पास खाली पाक तुमच्या तळागाळातल्या लोकांच्या घराच्या कॉन्क्रीट रस्त्यापर्यंत ही संपूर्ण कामं खऱ्या अर्थानं जर कोणी केली असतील ते म्हणजे रामबाऊ सतपुते आहेत त्यामुळं सुपडा साप वगैरे काय नाही हे फक्त कार्यकर्त्यांना फक्त हे करायचं काम चालू आहे काही सुद्धा असं काही <laughs> <laughs> राजकारण हे तत्वाचं राजकारण असावं विरोधकावर टीका करताना ही भान ठेवून करावी आणि वस्तुस्थिती लोकांना पटेल अशी टीका करावी तुम्ही जे काय वक्तव्य करताय त्याच्यामुळं लोक हसणारच आहे कारण तुमची परिस्थिती अकलूजमध्ये काय झाली होती हे अकलूजसह माळेशिरस तालुक्याने व सोलापूर जिल्ह्याने चांगलंच बघितलेलं आहे त्यामुळे सोपरासाप असली वक्तव्य करू नका शंभर टक्के काही ना। होणार नाही आम्ही यापुढेही असे विविध कंटेंट घेऊन आणि तुमच्या ठिकाणना प्रत्युत्तर आम्ही वस्तुस्थिती मांडून देऊ तुर्तास आम्ही इथेच थांबतो धन्य धन्यवाद धन्यवाद